हाय फ्रेंड्स, माझं नाव शोभा आहे. माझं वय पंचवीस वर्षे आहे. माझ्या लग्नाला पाच वर्षे झाली होती. माझा नवरा प्रमोद दुसऱ्या राज्यात नोकरीस होता. तो महिन्यातून एकदा घरी यायचा आणि माझी हौस पूर्ण करायचा. मला त्यांनी सोबत न्यावं अशी माझी इच्छा होती, पण त्यांची नोकरीच अशी होती की तो मला सोबत घेऊन जाऊ शकत नव्हता. यामुळे त्यांनी माझ्यासाठी एक एका छोट्या शहरात दोन मजली घर घेऊन दिलं होतं. एवढ्या मोठ्या घरात एकटी राहायचे, यामुळे मला सवय झाली होती. पण काही दिवसांनी माझा नवराच मला म्हणाला, हे बघ शोभा, खाली आपल्याला राहण्यासाठी भरपूर आहे, यामुळे वरचा माळा आपण भाड्याने दिला तर चालेल का? त्यानं असं म्हटल्यावर मी म्हणाले, हो चालेल की, नाहीतरी एवढ्या मोठ्या घरात मी एकटीच राहते. यामुळे त्याच्या मित्राला सांगून त्याने आमच्या घरासाठी भाडेकरू शोधायला सांगितला होता. मी एकटीच असल्यामुळे काही दिवस मी माझ्या आईला माझ्याबरोबर सोबत राहायला सांगायचे. ती काही दिवस राहायची, परंतु माझे बाबा सारखे आजारी पडतात, यामुळे ती दोन चार दिवस दोन चार दिवस राहायची आणि परत गावी निघून जायची. लग्नानंतर मी खूप स्वप्न रंगवली होती, पण माझा नवरा बाहेर असल्याने ते स्वप्न पूर्ण होत नव्हते. त्यामुळे माझ्या जवानीचा मी त्या गोष्टीचा माझ्या जवानीतच मी त्या गोष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हते. मी एकटी राहत असल्यामुळे काही लोक माझ्यावर वेगळाच संशय घ्यायचे, पण मी त्याकडे दुर्लक्ष करायचे. त्यांना वाटायचं की त्यांना वाटायचं एवढी तरुणी एकटी राहूच शकत नाही, ती कुणाला तरी बोलवत असणार आणि त्याच्याकडून काहीतरी घेत असणार. लोकांच्या अशा विचाराकडे मी पूर्णपणे दुर्लक्ष केलं होतं आणि घरात एकटीच राहत होते. मला वाटायचं लग्नानंतर आपल्याला एखादं बाळ झालं तर तेवढंच सोबत होईल, पण त्यासाठी माझ्या नवऱ्याचं टायमिंग जुळत नसायचे. यामुळे मला काही दिवस जात नव्हते आणि मी प्रेग्नेंट राहत नव्हते. आमचं घर भाड्याने द्यायला द्यायचं आहे म्हटल्यावर बरेच लोक यायचे आणि घर बघून जायचे. पण काहींना खाली राहायला आवडत होतं तर काहींना वरती चढण्याचा त्रास होत होता. यामुळे आमचा वरचा माळा भाड्याने जात नव्हता. अखेर एक दिवस माझ्या नवऱ्याच्या मित्राने एक भाडेकरू आणला आणि मला म्हणाला, वहिनी, यांना वरचा माळा भाड्याने हवा आहे. मी म्हणाले, काय करतो तो? तो भाडेकरू मुलगा म्हणाला, मी एका प्रायव्हेट बँकेत कामा कामाला आहे. त्याचं नाव संजय होतं. तो मुलगा दिसायला उंच आणि गोरापान होता, अगदी माझ्यासारखा. मी म्हणाले, तुझं लग्न झालं आहे का? तो म्हणाला, झालं आहे, पण माझे आईबाबा गावाकडे आजारी असतात, यामुळे मी काही दिवस माझ्या पत्नीला त्यांच्याजवळच ठेवणार आहे. काही दिवसांनी मी तिला इथे आणणार आहे. मला त्या मुलाचा स्वभाव चांगला वाटला आणि शिवाय तो काही दिवसांनी त्याच्या पत्नीलाही आणणार होता. यामुळे मी त्याला रूम देण्यास होकार दिला होता आणि माझ्या नवऱ्याला लगेच फोन करून सांगितले होते.
माझ्या नवऱ्यानेही त्याच्या मित्राकडे भाडेकरू मुलाची चांगली चौकशी केली होती. तो त्याच्या मित्राच्या ओळखीचा असल्यामुळे माझ्या नवऱ्यानेही त्यासाठी होकार दिला होता. त्या भाडेकरू मुलाने आमचा वरचा माळा पाहून घेतला आणि त्यालाही तो खूप आवडला होता. यामुळे तो दुसऱ्या दिवशी त्यांचा पसारा घेऊन येणार होता. आम्हाला योग्य भाडं मिळणार होतं. मी त्या दोघांसाठी चहा केला आणि ते चहा घेऊन दोघे निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळीच भाडेकरू मुलगा संजय याने पिकअपमध्ये आपले सामान आणले होते. ते घेण्यासाठी त्याचे काही मित्रही होते. त्यांनी व्यवस्थित सर्व सामान रूममध्ये ठेवलं होतं. सामान उतरवून त्यांचे मित्र व गाडीवाला निघून गेल्यावर संजय खाली आला आणि मला म्हणाला, हे पहा वहिनी, मी एकटा आहे असं समजू नका. काही दिवसांनी मी माझ्या पत्नीला इथे राहण्यासाठी आणणारच आहे. मी म्हणाले, ठीक आहे संजय, तुझी इच्छा, तुला केव्हा आणायचे ते आण. पहिल्या दिवशी मला समजलं की तो माझ्याकडे वारंवार का येत आहे. तो यायचा आणि माझ्याशी गप्पा मारून माझं सौंदर्य पाहून जायचा. मला वाटायचं संजयचे लग्न झाले आहे, मग तो आपल्याकडे अशा वेगळ्याच नजरेने का पाहतोय? एक आठवडा तो व्यवस्थित राहिला. एक दिवस त्याला मी विचारलं, अरे संजय, तुला येऊन आठ दिवस झाले आहेत, तुझ्या पत्नीला घेऊन येणार होतास, घेऊन का येत नाहीस? यावेळी तो वेगळेच कारणे सांगायचा. यामुळे मला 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 संशय आला होता की संजयचे लग्न झालेलेच नसेल. माझा हा अंदाज काही दिवसांनी खरा ठरला होता, कारण त्याला फक्त रूम हवी होती आणि माझ्यासारख्या तरुण पोरीचा उपभोग त्याला घ्यायचा होता. आणि यामुळेच त्या कामासाठी तो माझा माझ्या खूपच मागे लागला होता. काही दिवस मी त्याला खूपच विरोध केला, पण कधी कधी वाटायचं आपणही एकटे आहोत आणि तोही एकटाच आहे, यामुळे आपली ती इच्छा त्याच्याकडून पूर्ण करून घेतली तर काय बिघडेल. म्हणून मी काही दिवसांनी त्याच्याकडे आकर्षित होऊ लागले होते, कारण मलाही ते सुख फारसे मिळत नव्हते. त्यांचं जेवण त्याचं जेवण तो हातानेच स्वतः बनवायचा आणि माझ्यासाठी त्याने बनवलेली भाजी आणून द्यायचा. मी खूपच सुंदर असल्यामुळे तो सारखं माझ्याकडे पाहायचा आणि त्याला वाटायचं घरात एकटीच आहे, हिला आपण तसं काही केलं तर, असा विचार त्याच्या मनात यायचा. एक दिवस तो रात्री माझ्या बेडजवळ आला आणि माझ्याजवळ येऊन हळूच झोप झोपला. मी पूर्णपणे झोपलेली नव्हती, त्यामुळे मला त्याचे सर्व चाळे लक्षात आले होते. मीही झोपेचं सोंग करून हळूहळू त्याच्याकडे सरकली होती. त्याचा बांबू उंच आणि ताठ झाला होता आणि तो मला टोचवत होता. यामुळे मी त्या गोष्टीसाठी खूपच व्याकुळ झाले होते. हळूहळू त्याने माझे वस्त्र काढले आणि वेगवेगळ्या स्टाईलने माझा वापर सुरू केला. त्याच्याबरोबर त्या गोष्टीचा खूप दिवसापासून उपभोग घेऊ लागले होते. तो भाडेकरू म्हणून आलेला पोरगा माझ्याकडे पहिल्या दिवसापासून ते सुख मागत होता आणि त्याच्या या प्रयत्नाला आज यशही आलं होतं. सकाळपर्यंत त्यांनी मला बराच वेळ वापरलं होतं. यामुळे मी खूप थकून गेले होते. त्याला आणि मला त्याची सवय झाल्यामुळे तो माझा दररोज उपभोग घ्यायचा आणि आपली इच्छा पूर्ण करायचा.
आणि माझी जिरवायचा. माझा नवरा येईपर्यंत तो माझा वार वापर करून घ्यायचा. माझा नवरा आल्यावर तो त्याच्या बायकोबद्दल विचारायचा, पण मी त्याला सांगायची त्याचे आईवडील गावाकडे आजारी आहेत, यामुळे तो त्याच्या बायकोला इथे आणत नाही आणि मला का मला त्याचा काही त्रास नाही. यामुळे माझ्या नवऱ्यालाही खूप बरं वाटायचं आणि खुश होऊन तो पुन्हा त्याच्या कामाकडे निघून जायचा. तो गेला की पुन्हा संजय त्या कामासाठी तयार राहायचा आणि मला दिवस रात्र खेळवायचा.